राज्य सरकारने विशेष सरकारी वकील अँड प्रदीप घरात यांना तडकाफडकी का हटविले? मृतक डॉ पायल तडवीच्या आईने टाहो फोडला. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील रहिवासी व डॉ पायल तडवी या मुंबई येथील नायर हॉस्पिटलमध्ये मुंबई टोपीवाला मेडिकल कॉलेजमध्ये MD पदविका प्रदान करीत असताना 22 मे 2019 मध्ये महाविद्यालयात रॅगिंग करण्यात आल्याने डॉक्टर पायल तडवी यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आले होते. त्यावेळी अनेक आदिवासी संघटनांनी आंदोलने केली होती. तरी या प्रकरणाला गती यावे या उद्देशाने मृतक डॉक्टर पायल तडवी यांच्या आई आबेदा सलीम तडवी यांच्या उपस्थितीत अँड रणजीत सर यांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर पायल तडवी आत्महत्या केसमध्ये ॲडव्होकेट प्रदीप घरात सर यांची पुनर्नियुक्ती केली पाहिजे याबाबत सविस्तर माहिती व सदर केस संपेपर्यंत यांची नियुक्ती करण्यात यावी, अनेक संघटना एकत्रित येऊन मागणी केल्याचे प्रस्तावित केले आहे. सदर निवेदन जळगाव जिल्हा अधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांना संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नवी दिल्ली, अँडवो रणजीत सर, आदिवासी तडवी भिल्ल महिला मंडळ जळगाव यांचेकडून मंजू फिरोज, अलिशान तडवी, सीमा तडवी, मीना जमादार, हसीना तडवी, आशा तडवी, बशारत तडवी, आफ्रोड संघटनेचे अध्यक्ष लुकमान तडवी, चिपळूण बहुजन मुक्ती पार्टीचे जामनेर तालुक्याचे अध्यक्ष राहुल सपकाळे व इतर पदाधिकारी मोठ्या